सांगलीत वाढीव घरपट्टीला नागरिकांचा विरोध, आमदार सदाभाऊ खोत यांची पावसाळी अधिवेशनात मागणी. SANGLI महानगरपालिकेने घरपट्टीसाठी केलेल्या वाढीव करमूल्यांकनाविरोधात सुमारे 1 लाख नागरिकांना नोटिसा पाठवण्यात आल्या आहेत. यापैकी 20,000 नागरिकांनी हरकती दाखल केल्या असून त्या हरकतींमध्ये प्रशासनाला सुद्धा मूल्यांकनातील विसंगती मान्य झाल्या आहेत. विशेष खाजगी संस्थेमार्फत करण्यात आलेले कर मूल्यांकन हे अधिक वाढीव असल्याचं स्पष्ट झालंय, तर महानगरपालिकेच्या मूल्यांकनात तुलनेनं कर कमी दाखवण्यात आलेले आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार सदाभाऊ खोत यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये सभापतींकडे वाढीव कर आकारणीला तात्काळ स्थगिती द्यावी, तसेच हरकतदार नागरिकांशी चर्चा करून फेरविचार व्हावा अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे.
सभापती महोदय, याच प्रश्नाच्या अनुषंगानं वाढीव घरपट्टीच्या नोटिसा SANGLI महानगरपालिकेनं जवळजवळ 1.5 लाख घर मालकांना दिलेले आहेत आणि यामध्ये हरकती 30,000 लोक रहिवाशांनी घेतलेले आहेत.
विरोधी पक्ष प्रस्ताव. उत्तर आहे, उत्तर नंतर प्रस्ताव.
यातला मूळ प्रश्न जे आहे की काही भागाला ड्रेनेजची व्यवस्था सुविधा नाही आहे, तरीसुद्धा त्या ठिकाणी वाढीव कर आकारणी केलेली आहे आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सांगलीमधले रहिवासी ज्यावेळी हरकती घेतात या करवाढीच्या विरोधामध्ये आणि प्रशासन सुद्धा मान्य करते की खाजगी संस्थेमार्फत मूल्यांकन जे केलेलं आहे कराचं ते वाढीव आहे आणि नगरपालिकेने केलेलं ते कमी आहे.
सत्ताधारी पक्षाचं उत्तर. म्हणजे.
तर या एवढ्या जर हरकती आल्या असतील तर आपल्या स्तरावरून ही वाढीव जी कर आकारणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे याला आपण स्थगिती देणार का? आणि ज्या हरकती लोकांनी घेतलेल्या आहेत याचा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत या कर आकारणीच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका काय असेल?
सभापती महोदय, SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या संदर्भातली कुठचीही माहिती माझ्याकडे नाही, परंतु सदाभाऊ खोत साहेबांनी जे मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत त्याची आपण शहानिशा करू आणि शहानिशा करून योग्य ती कारवाई करू.
Bureau report, SBN Marathi.